आज ठरवलेलं चपाती आणि बटाट्याची भाजी बनवायची. चपातीचं पीठ पण मऊन झालेलं आणि बटाटे पण उकडून झालेले. तोपर्यंत मनात आलं, खूप दिवस झालं बटाट्याचे पराठे पण बनवले नाही, मग आता तेच बनवूया. मग बटाट्याचे पराठे बनवायला काय फक्त मला इथे मिक्सरला बारीक करून काहीतरी घ्यायचं होतं. मग कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण आणि थोडेसे जिरे मिक्सरला बारीक करून घेतले आणि मग बटाटे पण चांगले साली काढून खूप किसणीने किसून घेतले, जेणेकरून त्याच्या गाठी राहत नाहीत. बटाटे छान कुस्करून घेतल्यावर मग त्याच्यात सगळं मिश्रण मिक्स केलं आणि छान मिक्स करून झाल्यावर आपलं चपातीच्या पिठामध्ये भरलं आणि लाटून घेतलं. आता चपातीच्या पिठामध्ये भरताना माझ्याकडनं व्यवस्थित असे बटाट्याचे पराठे होत नाहीत, पण तसे जमतात तसे मी बनवते. बटाट्याच्या पराठ्यांचं आणि माझं काय वाकडं आहे काय माहिती, नेहमीच असं म्हणजे थोडेफार तरी तुटतातच. किती पण चांगला करायचा प्रयत्न केला तरी ते एकदम परफेक्ट असे जमत नाहीत, पण जसे जमतात तसे मी करते. मग काय जसे जमले तसे लाटले आणि मस्त तव्यावर भाजून घेतले आणि असे पराठे मी तयार केले.